कालच्या बैठकीमध्ये जे काही शंका कुशंका निर्माण केल्या जात आहे त्याच्यामध्ये विखे पाटील साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की याच्यामध्ये मी स्वतः मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन त्याचे खुलासे केलेले आहेत. जो GR आहे त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची त्याच्यावर चर्चा झाली आणि पुढच्या कॅबिनेटमध्ये त्याची अंमलबजावणी कशी करायची त्याच्यावर चर्चा झाली.
सातारा गॅझेटबद्दल काही चर्चा झाली?
नाही झाली ना, ते त्याला मुदत दिली ना. आता पहिला हैदराबाद गॅजेटरीवरचा विषय झाला आणि त्याला 1-1.5 महिन्याची मुदत आहे काहीतरी दिलेली, त्याच्यामुळे ती चर्चा होईल. सध्या हैदराबाद गॅजेटरी जे जाहीर केलेलं आहे त्याच्या अंमलबजावणीसाठी ज्या काही लोकांच्या शंका आहेत त्या दूर करण्यासाठी काल चर्चा झाली आणि पुढच्या बैठकीमध्ये त्याची अंमलबजावणी कशी होईल या संदर्भात चर्चा होऊन त्याची अंमलबजावणी.
शंका भुजबळांना शंका भुजबळ साहेबांना.
नाही नाही नाही. जे काही काय आहे त्याला अभ्यासक ते म्हणतात GR माझ्या हातात दिला होता, त्याच्या पुढे काय झालं, हे जे काही शंका आहे त्याच्यावर स्वतः विखे पाटील साहेब जरांगेंना हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलेले आहेत आणि त्याच्या संदर्भातली काल चर्चा झाली.
वेगवेगळ्या चॅनलला फसवणूक केली सरकारने असंही बोललं जातं ते GRच्या माध्यमातून, कारण त्याच्यात बरंच वेगवेगळी मतं
शब्दबदल केले.
नाही, पण याच्यामध्ये दोन प्रवाह आहेत असं आपल्या माध्यमातूनच कळतंय. नागपूरमधल्या ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सांगितलं की याच्यामधनं ओबीसीचं काही कमी होऊ शकत नाही, असं मी तुमच्याकडनंच म्हणजे बघितलं, मला माहित नाही. त्याच्यानंतर काही ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सांगितलं की याचा परिणाम GRचा हा मराठा समाजावर पण काय होणार नाही, ओबीसी समाजावर काय होणार नाही, अशी देखील स्टेटमेंट आहे. काही ओबीसीचे नेतृत्व असं म्हणतात की याचा परिणाम ओबीसीवर होणार आहे, तर याच्या शंका दोन्ही समितीचे प्रमुख दूर करतील.
सर, पण कुणबी मराठाच्या ज्या नोंदी आहेत ना, आता अडचण अशी झाली आहे ना की ते पण बघितले असतील अनेक नेत्यांची, बाकी ज्या जाती किंवा आहेत इतर मराठा सोडून त्यांच्या पण कुणबी नेता नोंदी ज्या आहेत त्या गॅजेटमध्ये सापडतात हैदराबादच्या, त्या समाजात आणि त्या जातीचं कसं होतं? कारण कुणबी तर सरसकट सापडतात, त्याच्यावर पर्याय
नाही नाही नाही. त्या GR मध्ये जर तुम्ही बघितला तर स्पष्ट लिहिलेलं आहे की गावामध्ये वंशावळीमध्ये कुणबी समाजाचं जर सर्टिफिकेट असेल तर ते कुणबी समाजाचं सर्टिफिकेट द्यायचा असा उल्लेख त्या GR मध्ये आहे आणि त्याचं पूर्ण विश्लेषण माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील केलेलं आहे आणि समितीचे आमचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी देखील केलेलं आहे. त्या संदर्भातलीच काल बैठक पार पडली. त्याचे सगळे खुलासे पुढच्या समितीच्या बैठकीमध्ये होते.
म्हणजे फसवणूक होणार नाही मराठा समाज.
नक्की होणार.